नमस्कार मित्रांनो, आज आपण अभ्यास करणार आहेत भारताचे पहिले व्यक्ती कोण? भारताचे पहिले व्यक्ती म्हणजे पहिले व्यक्ती काय बरं? सिंपल आहे की काय, भारताचे पहिले राष्ट्रपती कोण होते, उपराष्ट्रपती कोण होते, ही आपण आज इन्फॉर्मेशन बघणार आहोत. तर चला स्टार्ट करायचं, स्टार्ट करा. पण त्याच्या अगोदर त्याच्या अगोदर आपल्यासोबत एक नोटबुक हवी, त्यानंतर एक पेन असावं आणि त्याच्यात आपण हे सर्व लिहून काढावं, त्यानंतर रिव्हिजन मारावी, मग पेपराला यावं. आलं का नाही लक्षात? चला, घेतली का वही? वही घ्या, पेन घ्या, लिहायला स्टार्ट करा. चला ठीक आहे, बघू आपण. बघा, भारताचे पहिले व्यक्ती, तर लक्षात घ्या, भारताचे पहिले काय, भारताचे पहिले राष्ट्रपती कोण होते? त्याचे उत्तर काय द्यायचं? डॉक्टर राजेंद्र प्रसाद. काय उत्तर द्यायचं? डॉक्टर राजेंद्र प्रसाद. एक लक्षात घ्या मित्रांनो. त्यानंतर पुढं पहिले उपराष्ट्रपती भारताचे, ज्या राष्ट्रपती होते राजेंद्र प्रसाद, तर पहिले उपराष्ट्रपती सर्वपल्ली राधाकृष्ण. कोण? सर्वपल्ली राधाकृष्ण. त्यानंतर लक्षात घ्या मित्रांनो, पुढचं काय, पहिले गृहमंत्री. काय विचारलं तुम्हाला? पहिले गृहमंत्री. तर पहिले गृहमंत्री कोण होते? सरदार वल्लभभाई पटेल. सरदार वल्लभभाई पटेल. एक लक्षात घ्या मित्रांनो, पुढचं चार नंबर, पहिले वित्तमंत्री. काय विचारलं? पहिले वित्तमंत्री. तर पहिले वित्तमंत्री कोण होते? पुष्पानंद शेट्टी. कोण होते? पुष्पानंद शेट्टी. हे थोडं अवघड आहे, हे लक्षात ठेवायचं मित्रांनो. त्यानंतर पुढे जाऊ आपण. पहिले पंतप्रधान आताचे कोण आहेत माहित आहे सर्वांना. मग आता पहिले कोण होते बरं? पंडित जवाहरलाल नेहरू. कोण होते? पंडित नेहरू. हे कोण होते? भारताचे पहिले पंतप्रधान. त्यानंतर बघू पुढं उपपंतप्रधान. काय म्हटलं? उपपंतप्रधान म्हणजे जर पंतप्रधानच्या खाली एक आणखी कोण असतं? उपपंतप्रधान. पण ते पद आता सध्या नाहीये, आता अगोदर होतं, म्हणजे भारत जेव्हा स्वतंत्र झाला तेव्हा हे पद होतं मित्रांनो, आता ते पद नाही. तर पहिले उपपंतप्रधान कोण होते? सरदार वल्लभभाई पटेल. कोण होते? सरदार वल्लभभाई पटेल. एक सांगा मला मित्रांनो, सरदार वल्लभभाई पटेल यांनी दोन पद भूषवली, कोणती कोणती भूषवली ते बघू. बघा, उपपंतप्रधान, त्यानंतर गृहमंत्री. आलं का लक्षात? काय म्हटलं मी? उपपंतप्रधान आणि गृहमंत्री हे दोघं पदांवर कोणी काम केलं? कोणी केलं? सरदार वल्लभभाई पटेल. सरदार वल्लभभाई पटेल यांनी काम केलंय मित्रांनो. त्यानंतर पुढे बघा, लक्षात घ्या, पुढे लक्षात घ्या, पहिले गृहमंत्री. काय म्हटलं मी तुम्हाला? पहिले गृहमंत्री. इथं पण झालं, इथं पण झालं. चला ठीक आहे, याला कट करावं आपण, कारण की डबल डबल लिहिलं गेलंय मित्रांनो, माफी. हम्म पुढचं, लोकसभेचे पहिले अध्यक्ष, लोकसभा.
लोकसभा कुठं असते मित्रांनो? भारतामध्ये असतो. तिथं बघा कोण आहे मेन, कोण आहे? नरेंद्र मोदी. तसंच एक लक्षात ठेवा मित्रांनो, तर त्याचे अध्यक्ष कोण असतात लोकसभेचे? जे व्ही मावळकर. म्हणजे ते काय असतात, ते जेवढे पण सदस्य असतात लोकसभेमध्ये त्यांना हँडल कोण करतं? हे अध्यक्ष. कोण? लोकसभेचे अध्यक्ष हे हँडल करतात. मग तेव्हाच्या म्हणजे एकोणीसशे सत्तेचाळीस ला जेव्हा भारत स्वतंत्र झाला तेव्हा लोकसभा आपली निर्माण झाली, म्हणजे एकोणीसशे बावन्न ला निर्माण झाली. तर तेव्हा लोकसभेचे पहिले अध्यक्ष कोण बनले होते? जी व्ही मावळकर. पण एक लक्षात घ्या, जी व्ही मावळकर हे एकोणीसशे सत्तेचाळीस ते बावन्नच्या आत होते मित्रांनो, एक लक्षात ठेवायचं आहे. ओके, एक लक्षात घ्या मित्रांनो, हे एवढं आपण बघितले. त्यानंतर हे तुम्हाला काय म्हटलं मी, लिहून घ्यायचंय एका नोटबुक मध्ये चांगल्या पद्धतीने. हम्म <clears throat> हा, तर मित्रांनो एवढं आपण बघितलं. आता त्याच्या पुढच्या बघू कोण आहे नेमका. चला लक्ष फोकस इकडं माझ्याकडं, इथं बघा. चला, पहिले वायुसेना अध्यक्ष, पहिले वायुसेना अध्यक्ष कोण होते? तर एक लक्षात घ्या, याचे नाव तुम्हाला थोडं अवघड जाईल पण वाचू प्रयत्न करू. Okay, air marshal Thomas Elmhirst. काय? थॉमस एलम हस्ट हे नाव होतं. विचित्र नाव, पण लक्षात ठेवायचं आहे कारण की तुमच्या पेपरला येणार आहे दादा, येणार आहे ना. चला पुढं, पहिले नौसेना अध्यक्ष आर डी कटारी. काय? आर डी कटारी, लक्षात ठेवा. कोण होते? नौसेना अध्यक्ष. पुढं पहिले विदेश मंत्री. आता एक लक्षात ठेवा, तुम्हाला याच्या अगोदर एक क्वेश्चन घेतला मी, काय? भारताचे पहिले, काय भारताचे पहिले, भारताचे पहिले पंतप्रधान कोण? हा प्रश्न केला होता, त्याचे उत्तर काय दिलं तुम्ही? पंडित जवाहरलाल नेहरू. एक लक्षात घ्या मित्रांनो, तेच विदेश मंत्री आहेत पंडित जवाहरलाल नेहरू. मी ते शॉर्ट मध्ये लिहिले, तुम्ही अगोदर पूर्ण लिहायचे. काय त्यांचं नाव, कोण होते? विदेश मंत्री, हे पण पहिले होते भारताचे. त्यानंतर पुढं पहिले वित्त मंत्री. बापरे, वित्त, वित्त म्हणजे पैसा पैसा पैसा. ओके, वित्त मंत्री कोण होते? R Pushpanand Shetty. Okay, Shetty, R Pushpanand Shetty. Shetty भाई, उदय भाई, पिक्चर देखा होगा आपने, वही है शेट्टी, पण लेकिन वही नहीं है पिक्चर में, ये अलग शेट्टी. ओके, पहिले वित्त मंत्री आर पुष्पानंद शेट्टी. त्यानंतर पुढं पहिले संरक्षण मंत्री सरदार बलदेव सिंग. कोण होते? सरदार बलदेव सिंग. कोण होते? संरक्षण मंत्री. म्हणजे भारताचे संरक्षण करण्याची जबाबदारी कोणावर होती? सरदार बलदेव सिंग. संरक्षण म्हणजे कोणापासून? परकी देशापासून, म्हणजे पाकिस्तान आहे आपल्या पाकिस्तान, त्यांच्याकडून आक्रमण जर व्हायचं तर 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 जिम्मेदारी कोण घ्यायचं देशाचे संरक्षण करण्यासाठी? सरदार बलदेव सिंग हे पहिले संरक्षण मंत्री होते राजांनो, लक्षात ठेवा. पुढं पहिले शिक्षण मंत्री, पहिले शिक्षण मंत्री मौलाना अब्दुल कलाम आझाद. कोण होते? मौलाना अब्दुल कलाम आझाद पहिले शिक्षण मंत्री होते. एक लक्षात ठेवायचंय मित्रांनो. आज आपण बघितलं भारताच्या पहिले व्यक्ती, हे लक्षात घ्या, हलक्यात घेऊ नका, हे खूप इम्पॉर्टंट आहे, तुम्हाला पुढे कामात येणार आहे. आता आपण बघू महाराष्ट्राचे प्रथम व्यक्ती. ओके, भारताचे बघितलं, आता महाराष्ट्राचे बघू. हम्म हा <clears throat> तर मित्रांनो आपण बघितलं भारताचे पहिले. ओके, आता बघू आपण आपला महाराष्ट्र. कोणता? आपला महाराष्ट्र बघू. तर महाराष्ट्रामध्ये कोणते व्यक्ती प्रथम कोणत्या पदावर होते आणि ते कोणते व्यक्ती होते याची आपण इन्फॉर्मेशन आता बघू. चला ठीक आहे, तर बघू आपण मित्रांनो, इकडे लक्ष द्या, फोकस मी. ओके, चला, पहिले मुख्यमंत्री महाराष्ट्राचे असा प्रश्न जर तुम्हाला विचारला त्याच्यानंतर काय द्यायचं? यशवंतराव चव्हाण. काय द्यायचं? यशवंतराव चव्हाण. ते कोण होते? महाराष्ट्राचे मुख्यमंत्री. आता सध्या कोण आहेत महाराष्ट्राचे मुख्यमंत्री? आता फडणवीस साहेब, बरोबर ना? तर तेव्हा आपले पहिले मुख्यमंत्री होते यशवंतराव चव्हाण. त्यानंतर इकडे लक्ष द्या मित्रांनो, पहिले राज्यपाल, पहिले राज्यपाल कोण होते? श्री प्रकाश. कोण होते? श्री प्रकाश हे पहिले राज्यपाल होते. त्यानंतर पहिली नगरपालिका, पहिली नगरपालिका. आता नगरपालिका, महानगरपालिका, बरोबर ना? तर याचे उत्तर काय द्यायचं? मुंबई. काय उत्तर द्यायचं? मुंबई. अपनी बॉडी मुंबई, जो इतनी सी मुंबई है और लोकसंख्या इतनी है, बरोबर ना? तसंच त्यानंतर बघू इथं पहिले मातीचे धरण कोणतं? गंगापूर. कुठं? गंगापूर. गंगापूर कुठं आलं मित्रांनो? कुठं आलं? नाशिक. कुठं आलं? नाशिक. ते एक लक्षात घ्या, मातीचे धरण काय असतं बघा, आपण बांध बघतो, आपल्या तांबसवाडीला धरण आहे मोठं, बरोबर ना? ते कशाने बांधलेले आहे? सिमेंटने बांधलेले आहे. पण तेव्हा मातीचे धरण होतं मित्रांनो, आणि ते धरण आज पण आहे बरं का. ते कुठे आहे मग? गंगापूरला, नाशिकला येते. पहिले मातीचे धरण म्हणजे ते तेव्हा बांधलं गेलं, तर अजून सुद्धा आहे, म्हणजे एवढं वर्ष ते टिकतंय आणि पाणी भरपूर आहे त्या नदीला. आपली कोणती नदी तिथं? गोदावरी नदीला. हा, पुढे बघू, पहिली शिक्षिका कोण होती? <coughs> पहिली शिक्षिका असं विचारलं तर सावित्रीबाई फुले. काय आन्सर देणार? सावित्रीबाई फुले या होत्या पहिल्या शिक्षिका. काय होत्या? पहिल्या शिक्षिका. त्यानंतर पहिल्या डॉक्टर महिला, म्हणजे लेडीज मध्ये पहिलं कोण डॉक्टर बनलं असा प्रश्न जर विचारला तुम्हाला तर त्याचे उत्तर काय द्यायचं? आनंदीबाई जोशी. काय उत्तर द्यायचं? आनंदीबाई जोशी. हे त्याचे आन्सर राहील मित्रांनो. आठवण ठेवायची आहे, कारण की पेपर मध्ये क्वेश्चन येणार आहे म्हणून. ओके, त्यानंतर पहिली रेल्वे, पहिली रेल्वे कुठून तर कुठून धावली? ओके, आपली कुठून ते कुठून धावते? अंमळनेर तर सुरत, अंमळनेर तर सुरत, <laughs> अंमळनेर तर सुरत. आता नाही पहिली रेल्वे, तर पहिली रेल्वे मुंबई ते कुर्ला धावली. कशी? मुंबई ते कुर्ला. पण कशावर चालायची ती? वीजवर.
वीज, वीज, वीज म्हणजे लाईटमध्ये वीज असते, पंखामध्ये वीज असते, याच्यावर चालणारी पहिली रेल्वे मुंबई ते कुर्ला. त्यानंतर लक्षात घ्या, परत पहिली रेल्वे, पण पहिली रेल्वे ती कोळशावर चालायची. कशावर चालायची? कोळसा. ओके, आपण चुल्हा मैन काढत असतो कोळसा. ओके, मग ती कोणती? मुंबई ते ठाणे होती. कुठं होती? मुंबई ते ठाणे. त्यानंतर पुढे बघू, पहिली सैनिकी शाळा. पहिली सैनिकी शाळा, बापरे, आता आर्मी मध्ये जात होता मी मा. मग अशी पहिली सैनिकी शाळा कुठे होती माहिती का? सातारा. कुठे होती? सातारा. पहिली सैनिकी शाळा कुठे होती? सातारा. या पद्धतीने मित्रांनो तुम्ही हे चांगल्या पद्धतीने पाठ ठेवायचंय. बाकी आणखी आपण थोडं लिहू, थोडं आणखी पाच एक गोष्ट सांगतो तुम्हाला, थोडं थांबा. हम्म हा तर मित्रांनो आता आपण पुढचं बघू, आणखी पाच सहा क्वेश्चन करू, मग थांबू निवांत. ओके, उद्या आणखी होळी आहे, तुमची मजाच मजा उद्या. ओके, चला लक्ष द्या. पहिली कापड गिरणी, पहिली कापड गिरणी कुठं होती? मुंबईला. आता कापड गिरणी काय असते मित्रांनो, म्हणजे एक कंपनी असते, म्हणजे एक मोठं गडाऊन असतं आणि तिथं कापडांचं काय केलं जातं, उत्पादन घेतलं जातं. तिथं कापडांचं असे कपडे तयार होतात, बरोबर ना, रुमाल तयार होतात, पॅन्ट तयार होतात, म्हणजे तिथून फक्त कापड येतं, मग ते कंपन्यांमध्ये जातं. अशी पहिली कापड गिरणी कुठं सुरू झाली? मुंबईला. कुठं सुरू झाली? मुंबईला. त्यानंतर लक्षात घ्या मित्रांनो, मराठी भाषेतील पहिला पेपर, म्हणजे महाराष्ट्रामध्ये आपल्या मराठी भाषेमध्ये असा पहिला पेपर कोणता होता असं तर तुम्हाला विचारलं, मराठी भाषेतील पहिला पेपर, तो उत्तर काय द्यायचं? दर्पण. काय उत्तर द्यायचं? दर्पण. दर्पण, दर्पण बोलले बोलले तो आईना, बरोबर आहे ना? दर्पण म्हणजे आईना. मग एक लक्षात घ्या, तेव्हा मराठी भाषेतील पहिला पेपर कोणता होता? दर्पण. त्यानंतर पहिली कृषी विद्यापीठ, पहिली कृषी विद्यापीठ कुठं आली? राहुरी. आता हे राहुरी कुठं आलं? एक लक्षात घ्या, राहुरी कुठं आलं? अहमद नगर. कुठं आलं? अहमद नगर इथं आलं. कृषी विद्यापीठ म्हणजे काय असतं मित्रांनो, की एक कृषी विद्यापीठ म्हणजे एक शाळा आहे कृषीची. त्या शाळेमध्ये काय शिकवलं जातं? उत्पन्न कसं घ्यायचं, कोणत्या पीकला किती पाणी द्यायचं, कोणत्या पीकला किती खत घालायचं, कोणतं उत्पन्न केव्हा घ्यायचं, ओके, या गोष्टी तिथे शिकवल्या जातात, म्हणजे संशोधन केलं जातं. तर ती कोणती विद्यापीठ आहे? पहिली कृषी विद्यापीठ कुठे होती आपली? राहुरीला, म्हणजे अहमदनगरला. पुढं पहिली विद्यापीठ, फक्त विद्यापीठ, शाळेत जायचंय मला, कॉलेजला जायचंय, पहिली विद्यापीठ, तर ती कुठं? मुंबई, अपना बडा मुंबई. कुठं? मुंबई. त्यानंतर मित्रांनो एक लक्षात घ्या, पहिले दूरदर्शन केंद्र. आता पहिले दूरदर्शन केंद्र बघा, आपल्या वेळेस आपली आजी, बरोबर ना, आपले वडील फक्त एकच चॅनल बघायचे, एकच.
बरोबर आहे ना? आणि ते पण कसं सफेद सफेद कलर मध्ये येते, बरोबर ना? सफेद कलर मध्ये राहायचं, म्हणजे तिथं फक्त एक चॅनल राहायचं आणि ते दूरदर्शन राहायचं. कोणतं? दूरदर्शन. तर असं पहिले चॅनल दूरदर्शन कुठं सुरू झालं होतं? मुंबई. फिरचे मुंबई. कुठं? मुंबईला. ते एक लक्षात घ्या. आता आपल्याकडे रिमोट आहे, आपण बसून बसून टिक दुसरा पिक्चर, बोर होऊन का लगे टिक दुसरा पिक्चर चालू दे दिवसभर राहायची. हा, असं नाही करणे, आता कुछ पढ़ाई हो जाए दोस्तों, पढ़ाई. आगे देखो, त्यानंतर पहिले पंचतारिका हॉटेल, म्हणजे अशी एक हॉटेल होती की घरी फेमस, काय लय फेमस हॉटेल, मग ती होती ताजमहल. नाव काय? ताजमहल. पण ती कुठं आहे? कुठं आहे? अपना मुंबई. काय आहे? मुंबई. तो पहिला पंचतारिका हॉटेल मुंबई. एक लक्षात घ्या मित्रांनो, हे तुम्हाला आज शिकवलं मी. ओके, फक्त आपण जेवढं शिकतो तेवढे नोट्स काढत राहा आणि चांगला अभ्यास करत राहा, तुमचा शंभर टक्का पहिला नंबर येणार. काय पोरं जर फोकस मध्ये करतील तर. मित्रांनो तुम्ही फक्त एक काम करा आता माझं, तुम्ही चॅनलला नाही का सबस्क्राईब करा. ओके, वरती चिन्ह असतं बघा काळ्या कलर मध्ये, त्याला दाबायचं आहे आणि लाईक असं असतं ना लाईक, तर ते दाबायचं आहे. ओके, ते दाबायला आपल्याला पैसे लागत नाही. ओके, तर प्लीज ते दाबा, सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला पुढच्या पुढचे लेक्चरची लिंक ऑटोमॅटिक, म्हणजे ते व्हिडिओ तुम्हाला लगेच ऑटोमॅटिक पुढच्या दिवशी येईल. म्हणजे व्हॉट्सअपला आपल्याला ग्रुपला टाकून बी तरी काही होत नाही, म्हणजे तिथं टाकलं मी पण तिथपर्यंत काही पोरं पोहोचत नाही. म्हणजे मग तुम्ही सबस्क्राईब केलं ना तर ते ऑटोमॅटिक दुसऱ्या दिवशी तुम्हाला ते लेक्चरची लिंक येऊन जाते, म्हणजे तिथे तुम्हाला दिसतं की सरांनी लेक्चर टाकलं बरं का आज, म्हणजे आपण बघू. ओके मित्रांनो, उद्या होळी आहे, त्यासाठी तुम्हाला शुभेच्छा, चांगला अभ्यास करा. एवढंच आहे की उद्या आपण सुट्टी घेणार आहेत, उद्याची दिवस सुट्टी, परवाच्या दिवशी परत क्लास. ओके, लेक्चर आवडलं ना मित्रांनो आजचं? ओके, thank you, धन्यवाद, चलो बाय.